ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेल्वेखाली सापडून एकाचा मृत्यू. उदगीर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मसमोरील घटना. उदगीर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मसमोर एकाचा रेल्वेखाली सापडून मृत्यू झाल्याची घटना काल बुधवारी सायंकाळी घडली. गौतम साधुराम गायकवाड, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार अंगरगा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, ह मु गोपाळ नगर, उदगीर असे मृत व्यक्तीचं नाव आहे.
सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की गौतम गायकवाड हे दहा एप्रिल रोजी सायंकाळी उदगीर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मच्या समोर रेल्वेखाली सापडून मृत अवस्थेत पडल्याचे निदर्शनास आले. स्टेशन मास्टर बनीसिंग मीना यांनी या घटनेची माहिती पोलीस हवालदार डफडे, ए एस I Raut यांना दिली. घटनास्थळी पोलीस हवालदार डफडे व ए एस I Raut यांनी मृतदेहाचा पंचनामा करून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. सदर व्यक्ती रेल्वेखाली सापडल्याने त्याचे धडापासून शिर वेगळं झालं होतं. गौतम सुधाकर गायकवाड हा उदगीर येथील अडत बाजारपेठेत हमालीचे काम करीत होता, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.